पोलिसी वर्दीत दहशत! सिंदी रेल्वे येथे तरुणाला थप्पड, धमक्यांचा पाऊस, कायदा कुणासाठी? आपण पाहत आहात जीडी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव. पोलिसांना मारण्याचा अधिकार आहे का? सिंदी रेल्वे येथे पोलिसी दादागिरीची धक्कादायक घटना समोर आली असून तरुणावर सार्वजनिक ठिकाणी मारहाण करून त्याला जबरदस्तीने पोलीस ठाण्यात नेल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. सिंदी रेल्वे येथील रहिवासी हर्षल बाबरे, वय चोवीस, हा नगरपालिकेने खेळासाठी उपलब्ध करून दिलेल्या नेहरू शाळेजवळील स्टेडियममध्ये आपल्या मित्रांसोबत बॅटबॉल खेळण्यासाठी गेला होता. सायंकाळी सुमारे सात वाजण्याच्या सुमारास खेळ संपल्यानंतर हर्षल आपल्या मित्रांसोबत बसून गप्पा मारत होता. त्यावेळी कोणत्याही प्रकारचे व्यसन, गैरवर्तन किंवा गोंधळ सुरू नव्हता, असा दावा नागरिकांनी केला आहे. अचानक सिंदी रेल्वे पोलीस ठाण्याचे ठाणेदार नरेंद्र निस्वादे हे स्टेडियम परिसरात आले. कोणतीही चौकशी न करता, कारण न सांगता त्यांनी हर्षल बाबरेच्या गालावर जोरदार थप्पड मारली आणि त्याला थेट पोलीस ठाण्यात घेऊन गेले. तेथे बराच वेळ त्याला बसवून ठेवल्यानंतर घरी जा असे सांगण्यात आले. घरी परतल्यानंतर हर्षल बाबरे यांनी आपबीती मित्रांना व सामाजिक कार्यकर्त्यांना सांगितली. यानंतर समाजसेवक नितेशजी चव्हाण, ॲड पंकज झाडे व गावातील नागरिक हे थेट सिंदी रेल्वे पोलीस ठाण्यात संवाद साधण्यासाठी गेले. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ व्हॉट्सॲपवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. यावेळी ॲड पंकज झाडे यांनी स्पष्ट सांगितले की हर्षल कोणतेही व्यसन करत नव्हता. मग एका सामान्य गावातील तरुणाला ठाणेदारांनी का मारले, असा प्रश्न विचारताच ठाणेदार नरेंद्र निस्वादे हे नागरिकांवरच भडकले. त्यांनी मोठ्या आवाजात बोलत स्टेडियमबाबत आमच्याकडे खूप तक्रारी आहेत असे सांगितले. ॲड पंकज झाडे यांनी हर्षलची अधिकृत तक्रार नोंदवण्याची मागणी केली असता ठाणेदारांनी थेट धमकी दिली की तुमच्याच सर्वांवर गुन्हे दाखल करतो, इतकेच नव्हे तर आम्ही पूर्ण पोरांचे भविष्य खराब करू, तुमचे चेहरे लक्षात ठेवा, अशी दहशत निर्माण करणारी वक्तव्ये केल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे सिंदी रेल्वे पोलीस ठाण्यात हर्षल बाबरेची तक्रार नोंदवण्यात आली नाही. त्यामुळे आता गावकरी, समाजसेवक आणि ॲड पंकज झाडे यांनी उद्या थेट एस पी कार्यालयात ठाणेदारांविरोधात तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. या संपूर्ण प्रकरणाची सत्यता जाणून घेण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना फोनद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता कोणत्याही अधिकाऱ्यांनी फोन उचलला नाही.
त्यामुळे पोलीस यंत्रणेच्या भूमिकेवर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. सामान्य नागरिकाला कारण नसताना मारहाण करणे, धमक्या देणे आणि तक्रार नोंदवण्यास नकार देणे हे कायद्याला धरून आहे का? हा प्रश्न आता संपूर्ण सिंदी रेल्वे परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव.